नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. कार व ट्रकचा भीषण अपघात, अपघातात तीन माजी सैनिकाचा मृत्यू. उदगीर तालुक्यातील करडखेल पाटीजवळ बुधवारी दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कारवर ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की कारच्या पुढच्या बाजूचा चेंदामेंदा झाला असून कारमधील तीन माजी सैनिकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सुगाव तालुका चाकूर येथील तिघे जण व लातूर तालुक्यातील अकरवाई येथील एक जण असे चार माजी सैनिक बिदर येथून कारने गावाकडे येत होते. दरम्यान उदगीर तालुक्यातील करडखेल पाटी येथे लातूरहून उदगीरकडे जात असलेल्या ट्रकची AP 39 T 3680 व कारची MH 24 AF 7224 समोरासमोर जोराची धडक झाली. यामध्ये कारमधील यादवराव तुळशीराम काळे, वय वर्ष 58, राहणार सुगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, बब्रुवान मारुती मेकले, वय वर्ष 62, राहणार सुगाव, तालुका चाकूर, विठ्ठल बाबुराव यचवाड, राहणार अकराई, वय वर्ष 58, तालुका जिल्हा लातूर यांचा समावेश आहे. तर हुजूर तुलुखा पठाण, वय वर्ष 58, राहणार सुगाव, तालुका चाकूर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर लातूर येथे उपचार सुरू आहेत. ट्रकच्या दुचाकीला धक्का दिल्याने ज्ञानोबा बाबुराव बाजगिरे, राहणार करडखेल, तालुका उदगीर हे किरकोळ जखमी आहेत. तिन्ही मयतांचे हेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करण्यात आले आहे. घटनास्थळी वाहतूक कोंडी झाल्याने महामार्ग पोलीस API Santosh Bhosale व त्यांच्या सहकाऱ्यांनी रस्ता सुरळीत केला. ट्रक चालक हा फरार आहे. तर घटनास्थळी करडखेल बीटचे जमादार राहुल नागरगोजे, संतोष शिंदे व पोलीस कर्मचाऱ्यांनी पंचनामा केलेला आहे, अशी माहिती पंचनामास्थळी देण्यात आलेली आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.